नमस्कार, गारवाच्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. गेली 4 वर्ष ऊस रसवंती व्यावसायिकांची पहिली पसंती ठरलेला आणि रसवंती मशीन्समध्ये महाराष्ट्रीयन मशीनचे मानांकन तयार केलेला आपला लाडका ब्रँड गारवा आता लॉन्च करत आहे गारवा सोडा मशीन. सोडा हा तरुणांपासून ते वयस्कर व्यक्तींपर्यंत सर्वांनाच आवडतो. त्यातच सोडा मशीन्समधून मिळणाऱ्या विविध फ्लेवर्समुळे तरुणांमध्ये सोड्याची एक विलक्षण क्रेज आहे. सोडा व्यवसायाबद्दल बोलायचे झाल्यास या व्यवसायामध्ये देखील रसवंती व्यवसायाप्रमाणेच नफ्याचे प्रमाण प्रचंड आहे. जर सोड्याचा एक ग्लास तुम्ही 10 रुपयाला विकत असाल तर त्याच्यामध्ये कमीत कमी 2.5 रुपये ते 3.5 रुपये इतकाच खर्च आहे, जेणेकरून तुम्हाला एका ग्लासमागे 6.5 रुपये ते 7.5 रुपये इतपत नफा मिळू शकतो. त्याचमुळे अलीकडे सोडा व्यवसायाकडे वळणाऱ्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. असा हा सोड्याचा व्यवसाय जरी भरघोस नफा देणारा असला तरी या व्यवसायात घ्यायची सर्वात महत्त्वाची काळजी म्हणजे या व्यवसायात वापरलं जाणारं हे सोडा मशीन हे तुमचं चांगल्या क्वालिटीचं हवं, जेणेकरून एका सीझनमध्ये ते न थांबता आपल्याला चांगलं काम देईल. याचमुळे आमच्या आधीचे ग्राहक ज्यांनी गारवाची रसवंती मशीन घेऊन रसवंती व्यवसाय सुरू केलेला आहे व ज्यांना गारवाच्या दमदार क्वालिटीचा आणि तत्पर सेवेचा अनुभव आहे, अशा बऱ्याच ग्राहकांकडून गेले 2 सीझन आमच्याकडे सोडा मशीन तयार करण्याची मागणी वेळोवेळी होत होती. यासाठीच गारवा रसवंती मशीनप्रमाणेच सोडा मशीन तयार करताना बाहेरून घेतलेले सर्व पार्ट्स हे ब्रँडेड कंपन्यांचेच वापरलेले आहेत आणि त्याच्यात वापरलेल्या सर्व सबसिस्टम्स ह्या चांगल्या दर्जाच्या मटेरियलपासूनच बनवलेल्या आहेत. जसं की क्रॉम्प्टन ग्रीव्ज कंपनीची मोटर, किर्लोस्कर कोपलँड कंपनीचा कॉम्प्रेसर, लॅन्सर या कंपनीचे सोडा डिस्पेन्सर वॉल्स, पॉलीकॅब आणि अँकर कंपनीचे इलेक्ट्रिकल्स, सब झिरो कंपनीचे टेम्परेचर कंट्रोलर्स, अशा सर्व पार्ट्सनी युक्त सोडा मशीन ही चांगल्याच क्वालिटीची बनलेली आहे. कोणत्याही सोडा मशीनमध्ये सर्वात महत्त्वाच्या 2 सबसिस्टीम म्हणजे कार्बोनेशन टँक, जिथे पाणी आणि CO2 mix होऊन सोडा तयार होतो. आता हा कार्बोनेशन टँक गारवा आपल्या स्वतःच्या मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटीमध्ये तयार करते. ही एक टेक्नॉलॉजी ज्याच्यातून आपल्याला एक स्ट्रॉंग सोडा मिळतो. त्यातली दुसरी सर्वात महत्त्वाची सबसिस्टीम म्हणजे रेफ्रिजरेशन सिस्टीम, ज्याच्यातून कार्बोनेशन टँकमध्ये जाणारं पाणी हे थंड होऊन जातं आणि ते जर जास्त थंड असेल तर CO2 mix होण्यासाठी जास्त मदत होते, ज्याच्यातून आपल्याला जास्त चांगला स्ट्रॉंग सोडा मिळतो.
त्याच रेफ्रिजरेशन सिस्टीममधून तयार झालेला सोडा आणि सिरपच्या पाईप्स पास होतात आणि लॅन्सर वॉलमध्ये शेवटी त्या मिक्स होऊन आपल्याला एक चांगला स्ट्रॉंग फिजी सोडा मिळतो. तर तुम्ही माझ्या शेजारी पाहत असाल ही गारवाची 6+2 या कॉन्फिगरेशनमधली सोडा मशीन. या सोडा मशीनमध्ये 6 फ्लेवर्ड सोडा तुम्हाला मिळतील, जसं की लेमन, कोला, कालाखट्टा, ग्रीन ॲपल असे वेगवेगळे फ्लेवर्स आपण या 6 वॉल्समधून घेऊ शकतो. त्याचबरोबर त्याच्या शेजारी दिलेले 2 मँगो वॉल्स, ज्याच्यामधून आपल्याला प्लेन नॉन कार्बोनेटेड ज्युसेस देखील देता येतील. गारवाकडे सध्या 4 वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये प्रोडक्ट आहेत, जसं की 4+2, 8+2 आणि 10+2 आणि ही तुम्ही पाहत आहात ती 6+2 मशीन. तर या मशीनमध्ये तुम्ही वरच्या भागात बघत असाल तर ही गारवाचे LED logo दिलेला आहे. त्यानंतर सगळे वॉल्स दिलेले आहेत. वॉलमधलं स्पेसिंग जर बघितलं तर ते इतपत दिलेलं आहे की त्या ज्यावेळेस आपल्याला त्याचं सर्व्हिसिंग करायचं असेल ते खूप सोप्या पद्धतीने होऊ शकतं. त्यानंतर खालच्या भागामध्ये आपल्याला हा पॅनेल खोलल्यानंतर तिथे सोडा फ्लेवरचे टँक ठेवता येतील. याच्याच मागच्या बाजूला कूलिंग टँक देखील आहे, जो 60 लिटर कॅपॅसिटीचा आहे, जेणेकरून एखाद्या ग्रामीण भागात जर लाईट गेल्यानंतर देखील एक ठराविक वेळेसाठी आपल्याला सोडा मिळू शकतो. त्यानंतर त्याच्या कूलिंग टँकच्या खालच्या बाजूला आपण पूर्णपणे रेफ्रिजरेशन सिस्टीम बसवलेली आहे. कूलिंग टँकच्याच खालच्या बाजूला आपण रेफ्रिजरेशन सिस्टीमचं सगळे पार्ट्स बसवलेले आहेत, जेणेकरून सर्व्हिस पिरियडमध्ये आणि सर्व्हिसच्या नंतर देखील तुम्हाला ज्यावेळेस त्या रेफ्रिजरेशन सिस्टीमचं काम करून घ्यायचं असेल तर ते एकदम सोप्या पद्धतीने होऊ शकतं, जे की बाकी बऱ्याच मशीनमध्ये वरच्याच टप्प्यामध्ये बसवलेलं असतं आणि जिथं काम करणं अवघड जातं. तर ज्यांना भरघोस नफा देणाऱ्या या सोडा व्यवसायात यायचं असेल त्यांनी दमदार क्वालिटी आणि तत्पर सेवा देणाऱ्या गारवा ब्रँडचीच निवड करावी. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती संपर्क साधावा. नमस्कार.